सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तीन ऑक्टोंबरपासून नवरात्र चालू होत आहे. नवरात्रीला प्रत्येक दिवस हा आई भगवतीची सेवा करण्याचा उत्तम दिवस मानला जात असतो. जप, तप, मंत्र, पारायण करणं आदी शक्तीला प्रसन्न करण्यासाठी आपण करत असतो. कुलस्वामिनीची ही अत्यंत प्रभावी शे सेवा आहे. ती म्हणजे काय तर कुंकुमार्चन. कुंकुमार्चन ही आपल्या आई भगवतीची सर्वात सेवावी प्रभावी सेवा आहे. नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कधी करावं, कसं करावं? कुंकुमार्चन करताना मातेचा फोटो, मूर्ती, श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन कसं करावं हे आपण सर्व पाहणार आहोत. कुंकुमार्चन विधी, त्यांचे महत्त्व काय? देवघरात देवी घट बसवलेले असता देवीच्या घटावर किंवा श्रीयंत्रावर, मूर्तीवर, फोटोवर आपण कुंकुमार्चन कसं करावं ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. देवीचा घट आपण हलवत नाही, पूजा करत नाही, अशा वेळी टाकावर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करावं? तर आता सर्वात म्हणजे महत्त्वाचं कुंकुमार्चन म्हणजे सर्वप्रथम आपण देवीच्या टाकावर अभिषेक करतो. अभिषेक करताना श्रीसूक्त म्हणतो आणि हा पाण्याचा अभिषेक आहे. नंतर काय तर नंतर आपण कुंकू घेऊन प्रथम आपण कुंकू हे देवीच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचं असतं. मग नंतरच चरणावर अर्पण करत करत असं आपल्याला वरती जायचं असतं आणि देवीच्या मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू हे वाहत चालायचं असतं. आणि कुंकू वाहत असताना आपल्याला ओम हाय रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नरवा न मंत्राचं पठण करायचं असतं. यालाच आपण कुंकुमार्चन असं म्हणतो. देवीच्या टाकावरती किंवा फोटोवरती जो आपण कुंकू वाहतो, जी काही जी आपण सेवा करतो त्याला आपण कुंकुमार्चन असं म्हणत असतो. हळद आणि कुंकू देवीला अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच याला आपण सौभाग्याची देवीही म्हटले आहे. हळद कुंकू सौभाग्याचं लक्षण आहे, म्हणूनच कुंकुमार्चन ही आदिशक्तींची सर्वात प्रिय सेवा आहे. कुंकवाचा लाल रंग देवीला खूप प्रिय आहे. कुंकू देवी मातेला अत्यंत प्रिय आहे. ज्यावेळी आपण टाकावर, फोटोवर, मूर्तीवर कुंकू वाहतो त्यावेळी देवीचं तत्व जागृत होतं, तिची शक्ती जागृत होते आणि कुंकू ते शक्ती आकर्षित करते. आणि ज्यावेळी आपण हे कुंकू आपल्या कपाळावर लावतो त्यावेळी आपले मनोबल सामर्थ्य वाढतं. त्यामुळे असं म्हणतात की कुंकुमार्चन केलेलं कुंकू नक्कीच आपल्या डोक्याला लावे. नवरात्रीत स्त्री किंवा पुरुष कोणीही कुंकुमार्चन हे करू शकतं. नंतर हे कुंकू आपण जे कुंकुमार्चन करून कुंकू आपण हे डबीत भरून ठेवायचं आणि ज्या काही आपली कामाची इच्छा असेल, आपलं काम अडलं असेल त्यावेळेस आपण घरातून बाहेर पडताना हे कुंकू लावा, त्यामुळे तुमचे अडकलेले कामे हे नक्कीच पूर्ण होतील. तर आता काय कुंकुमार्चन कुंकात देवी मातेची शक्ती आपल्यासोबत असते, म्हणून हे कुंकू अत्यंत उपयोगी असतं. परंतु या कुंकवाचा उपयोग देवपूजेत करायचा नाही. हे कुंकू तुम्ही शेजाऱ्यांना वाटलं तरीही चालेल, परंतु याचा उपयोग आपल्याला देवपूजेच्या साहित्यात करायचा नाही. वर्षभर आपण पौर्णिमा आणि अष्टमीला हे कुंकुमार्चन करत असतो, परंतु नवरात्रीला प्रत्येक दिवशी आपण कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. परंतु ज्यांना जमत नाही, काहींना ऑफिस असतं, लहान मूल असतं, अशा वेळेस जमत नसेल तर पंचमी, सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला तुम्ही आवर्जून कुंकुमार्चन नक्कीच करा. कारण देवीच्या टाकावर किंवा फोटोवर ही सेवा तुम्ही आवर्जून करा, कारण देवीला कुंकुमार्चन ही सेवा अत्यंत प्रिय आहे. नवरात्रीत देवी घटी बसवली असते तेव्हा आपण तिला स्नान घालत नाही, पूजा करत नाही किंवा तिला हलवतही नाही. परंतु अशा वेळेस कुंकुमार्चन कसं करायचं हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडलेला असतोच. आपण इतर वेळी म्हणजे पौर्णिमेला आणि अष्टमीला काय करतो, देवीला उचलून आपल्या ताटात म्हणजे तामणात ठेवतो, मग नंतर तिला अभिषेक घालतो आणि मग नंतर आपण कुंकुमार्चन करतो. परंतु नवरात्रीत आपल्याला देवी ही हलवायची नसते, तर काय करायचं अशा वेळेस आपण काय करावं, तर अशा वेळी काय करायचं, आपण ते टाक आणि ते मूर्ती हलवायची नाही, परंतु काय करायचं, चिमूटभर कुंकू व्हायचं आहे आपल्याला. कुंकू कसं व्हायचं ते आपण चित्रात पाहतच आहोत. हे आपली तर्जनी आणि करंगळी सोडून आपल्याला बाकी तीन बोटांनी आपल्याला कुंकू धरायचे आणि कुंकू धरल्यानंतर आपल्याला टाक जर असेल तर टाका टाकावर ते कसं करायचं, खाली म चरणापासून आपल्याला मस्तकापर्यंत आपल्याला माथ्यापर्यंत कुंकू हे चिमूटभर कुंकू आपल्याला सोडत चालायचे. आणि मूर्तीचा फोटो जर असेल तर तुम्ही डायरेक्ट डोक्यावरून सोडलं तरीही चालेल, परंतु शक्यतो तुम्ही कुंकू वाहताना पायापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू हे व्हायचं असतं. तर तुम्ही या प्रकारे योगमुद्रेतून तुम्ही हे कुंकू म्हणजे कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे, तसं तुम्ही करा. आणि कुंकुमार कुंकुमार्चन करताना एकशे आठ वेळा आपल्याला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम हाय रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला म्हट म्हणायचा आहे. तुम्हाला जर हा मंत्र येत नसेल तर तुम्ही देवीची एकशे आठ वेळा नावं घेतली तरीही चालेल. ते येत नसेल तर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण अवश्य करा. श्रीसुक्त येत नसेल तर श्रीसिद्धिका श्रीसिद्ध कुंचिका स्रोत आहे ते सुद्धा तुम्ही म्हटलं तरीही चालेल. आता हे झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन सेवा झाली की थोडं कुंकू आपल्या कपाळाला लावून घ्यायचे आणि नंतर जे आपण कुंकू आहे ते कुंकुमार्चन केलेला हात तुम्ही धुवू नका, तो आपल्या कपड्याने पुसला म्हणजे आपल्या अंगावरच्या कपड्याने पुसला तरीही चालेल.
आपल्याला ही सेवा देवीचा टाक न हलवता त्याच्यावरच करायची होती. दुसरी पद्धत म्हणजे कसं, आपण एका हातात एका हातात म्हणजे उजव्या हातात आपल्याला थोडं कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकू घेतल्यानंतर आपल्याला ती मूठ अशी झाकून ठेवायची. झाकून ठेवल्यानंतर तुम्ही ह्याच्यावर पण एकशे आठ वेळा नवार्णन मंत्र म्हणा किंवा सोळा वेळा तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करा किंवा तुम्हाला एकशे आठ देवीची नावं येत असली तरी तुम्हाला सुद्धा ते देवीची नावं तुम्ही म्हणा आणि मग नंतर हे कुंकू सर्व तुम्ही देवीच्या टाकावर खाली चरणापासून मस्तकापर्यंत हे टाकू शकता. असंही तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालेल, कारण यावेळेस कसं देवीला हालत नाही किंवा देवीला आपला स्पर्श होत नाही, हलवायचीही काही गरज नाही. असं जरी कुंकुमार्चन केलं तुम्ही तरीही चालेल. म्हणजे काय, श्रीयंत्र हे घटी बसवत नाहीत, म्हणून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी आपल्या देवीच्या फोटोवर कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. श्रीयंत्राचं कुंकुमार्चन करताना कसं करायचं, श्रीयंत्र अगोदर तामणात घ्यायचं, तामणात घ्यायच्या अगोदर त्यात अक्षदा ठेवायच्या, मग नंतर श्रीयंत्र ठेवायचं आहे. मग आपल्याला इथं शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर श्रीयंत्र स्वच्छ पुसून आपल्याला दुसऱ्या तामणात ठेवून घ्यायचं आहे आणि तामणात ठेवल्यानंतर मग आपल्याला इकडं श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. अगोदरच म्हणलं तुम्हाला नवारण मंत्र येत असेल तर म्हणा, दुर्गा बीज मंत्र येत असेल तरी तोही म्हणा. तुम्हाला कुठली सेवा येते तो तुम्ही सेवा करा आणि आपल्याला कुंकुमार्चन हे श्रीयंत्रावरही करा. रात्री सर्वांचा उपवास असतो, असेल किंवा नसेल, नसेल तर तुम्ही साखर साखराचा नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा खीर ही देवीला प्रिय असते, तुम्ही खीरीचा नैवेद्य दाखवा. उपवास असेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ दाखवले तरीही चालेल. त्यामुळे असेही तुम्ही नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करायला विसरू नका, कारण नवरात्रीमध्ये कुलदेवीला कुंकुमार्चन खूप असं प्रिय असतं. त्यामुळं नऊ दिवस तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. नऊ दिवस तुम्ही तेच कुंकू वापरलं तरीही चालेल. कुंकुमार्चन केल्यानंतर डबल तेच कुंकू वापरल्यानंतर असं म्हणतात त्याच्यामध्ये दुप्पट शक्ती निर्माण होते. त्यामुळे तुम्ही तेच कुंकू रोज वापरलं तरीही चालेल. तुम्ही नऊ दिवस कुंकुमार्चन करू शकता. सौभाग्यदायक आणि सौभाग्यशक्ती देणारी ही सेवा आहे. नवरात्रीत नऊ दिवस हे कुंकू साठवलेलं नंतर डब्यात भरून ठेवायचे. मग कधी नवीन कामाची सुरुवात करायची असेल, परीक्षामध्ये जायचं असेल किंवा तुम्हाला कुठल्या कामात यश येत नसेल तर अशा ठिकाणी तुम्ही हे कुंकू लावून जा. बघा तुम्ही तुम्हाला नक्कीच फरक पडेल आणि देवी आई भगवतीचा तुम्हाला आशीर्वाद नक्की मिळेल आणि ज्या कुठल्या कामासाठी तुम्ही बाहेर जायले बाहेर जाणार आहात ते काम नक्कीच पूर्ण होईल. ज्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होते ह्या कुंकाने, म्हणून हे कुंकू तुम्ही अवश्य लावा. तुम्ही कुंकुमार्चन विधी नक्कीच करा. कुंकुमार्चन केल्यामुळं आई भगवतीची आपल्यावर कृपा नक्कीच होते. परंतु हे कुंकू तुम्ही फक्त देवाला वाहू नका, बाकी कुंकुमार्चन करताना हेच कुंकू वापरलं तरीही चालेल. तर तुम्ही या नवरात्रीत कुंकुमार्चन करायला नक्कीच विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
स्वामी.